लाडकी बहीण योजनेवर रवी राणांच्या वक्तव्यानंतर खासदार बळवंत वानखडे यांचा पलटवार. मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमच्या खात्यातून पंधराशे रुपये काढेल, असे वादग्रस्त वक्तव्य आमदार रवी राणा यांनी अमरावती येथे एका कार्यक्रमप्रसंगी काढले होते. त्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. आमदार रवी राणा यांच्या विरोधात विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. यावर आता खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा रवी राणांवर चांगलाच पलटवार केला आहे. ज्या शासकीय योजना असतात त्या योजना शासनाला राबवायच्या असतात. शासकीय योजना ही कोणाच्या बापदाद्याची योजना नसून ते सरकारी असते. जनतेच्या टॅक्समधून जमा झालेले पैसे असतात. त्यामुळं अशा योजनेतील पैसे हे कोणी काढून घेऊ शकत नाही, असा टोला खासदार बळवंत वानखडे यांनी आमदार रवी राणा यांच्यावर लगावला आहे.
बघा, शासकीय योजना असतात आणि शासकीय योजना हे शासनकर्ते जे लोक असतात त्यांना राबवायचे असतात किंवा श योजना बनवायच्या असतात, परंतु ते काही स्वतःचे पैसे किंवा कोणाच्या बापदाद्याचे पैसे नसतात, ते ते सरकारचे असतात, लोकांच्या टॅक्समधून आलेले पैसे असतात आणि ते पैसे त्याचं नियोजन करत असताना जर लाडक्या बहिणीसाठी नियोजन झालं असेल आणि त्याच्यात जर कोणी म्हणत असेल की मला आशीर्वाद दिला नाही तर ते वापस घेऊ, मी हे एवढंच म्हणेल या प्रसंगी, हे ते की कोणाच्या बापदाद्याची इस्टेट नसते, ते कोणी वापस घेऊ शकत नसते, ते शासकीय योजना आहे, ती शासकीय योजना त्या पद्धतीनं राबवल्या गेली पाहिजे असते.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.